छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यामधील बेलोरी या गावापासून बच्चू कडू यांच्या शेतकरी महाएल्गार मोर्चाला सुरुवात करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा या मागणीसाठी सोमवारला बच्चू कडू यांच्या मूळ गावी बेलोरा येथून महानगर या महामोर्चाला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि हा मोर्चा संपूर्ण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी बेलोरा ते नागपूर असा राहणार असून वाटेमध्ये लागणारे प्रत्येक गावातून शेकडो शेतकरी या मोर्चात जुळत जाणार आहे. तर या मोर्चाचा मार्ग बेलोरा ते आडगाव मोझरी, आर्वी, वर्धा, नागपूर असा राहणार असून दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हा मोर्चा नागपूर ते येथे पोहोचणार आहे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण मागण्या पूर्ण होईपर्यंत हजारो शेतकऱ्यांचा मुक्काम या नागपूरमध्येच राहणार आहे, अशी माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना बच्चू कडू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.